तरुणाईने घडविला आदर्श, समाजाला दिली नवी दिशा. बोरद येथे अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह उत्साहात संपन्न. आपण पाहत आहात परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज. आजच्या मोबाईल आणि व्यसनाच्या युगात बोरद येथील तरुणांनी दाखवून दिलंय की तरुणाई ही समाजाची कमजोरी नव्हे, तर परिवर्तनाची ताकद आहे. समस्त ग्रामस्थ मंडळी आणि विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ यांच्या वतीने आयोजित अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह शक्ती, भक्ती, शिस्त आणि सामाजिक प्रबोधनाचा संगम साधत उत्साहात संपन्न झाला. सव्वीस ते तीस जानेवारी या कालावधीत पार पडलेल्या कीर्तन सप्ताहाचे नियोजन आणि संपूर्ण जबाबदारी गावातील तरुणांनी सांभाळली आणि हीच ठरली कार्यक्रमाची खरी ओळख. कीर्तन सप्ताहात केवळ भजन कीर्तन नव्हे, तर समाजातील ज्वलंत प्रश्नांवर ठोस मार्गदर्शन करण्यात आले. कुटुंब प्रबोधन, सामाजिक समरसता, व्यसनमुक्ती, धर्म व परंपरांचे संवर्धन, धर्मांतर आणि लव जिहाद विरोधातील जनजागृती, राष्ट्रप्रेम आणि पर्यावरण संरक्षण हे सर्व विषय कीर्तनातून प्रभावीपणे मांडले गेले. कीर्तनकारांनी सांगितलं, कुटुंब संस्था मजबूत नसेल तर समाज अधोगतीकडे जातो. पालकांनी मुलांवर संस्कार करावेत, संवाद वाढवावा आणि परंपरा जपाव्यात. तरुणाईंनो या सप्ताहातून दाखवून दिलं, दारू, तंबाखू आणि व्यसनात नाही भविष्य, शिक्षण, सेवा आणि राष्ट्रनिर्मितीत आहे खरी ओळख. धर्मांतर आणि लव जिहाद विरुद्ध सजग रहा, राष्ट्रप्रथम ही भावना प्रत्येकाच्या आचरणात उतरली पाहिजे, असा ठाम संदेश देण्यात आला. सोबतच पर्यावरण संरक्षणाचाही संदेश देण्यात आला. वृक्ष संवर्धन, जलसंधारण आणि स्वच्छतेची जबाबदारी प्रत्येक नागरिकांनी स्वीकारावी, असा संदेश तरुण सेवेकरांनी कृतीतून दिला. दररोज सकाळी काकडा आरती, हरिपाठ आणि सायंकाळी कीर्तन, भाविकांची मोठी उपस्थिती, शिस्त, सेवा, स्वच्छता आणि वेळेचे काटेकोर पालन यामुळे हा सप्ताह आदर्श सप्ताह ठरला. तीस जानेवारी रोजी महाप्रसादाने सप्ताहाची सांगता झाली. हजारो भाविकांनी श्रद्धेने प्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमात हरिभक्त पारायण जनार्दन महाराज राजपूत आर्वेकर यांच्या कीर्तनाने भाविक मंत्रमुग्ध झाले. गावातील तरुणांनी तुलसीमाळा धारण करून धर्मनिष्ठतेचा संदेश दिला. हरिभक्त पारायण जनार्दन महाराज म्हणाले, आजची तरुणाई जर अशी असेल तर उद्याचा भारत निश्चितच सुरक्षित आहे. धार्मिकतेसोबत सामाजिक जागर, राष्ट्रप्रेम आणि पर्यावरणाचा संदेश देणारा हा अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह बोरद गावासाठी प्रेरणादायी आणि अनुकरणीय ठरला. तरुणाई बदल घडवू शकते का, हा बोरदने सिद्ध केलाय.